श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्री गुरुचरित्र पारायण करता तेव्हा या गोष्टी नक्की घडतात. तुम्हीही गुरुचरित्र पारायण करण्यास सुरुवात केली आहे किंवा तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे तेव्हा तुमच्यासोबतही या गोष्टी नक्की घडतात. तुमच्या काही इच्छा आहेत किंवा तुमच्या जीवनामध्ये काही संकट आहेत, तुम्हाला मार्ग मिळत नाही, त्यासाठी तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात. कोणता मोठा आजार आहे तो लवकरात लवकर बरा होण्यासाठी गुरुचरित्र पारायण करत आहात तेव्हा तुमच्या काही इच्छा आहेत त्यासाठी तुम्ही पारायण करत आहात तेव्हा तुमच्यासोबतही या गोष्टी नक्की घडतात. प्रत्येक भक्तासोबत या गोष्टी नक्की घडतात. तरीही तुम्ही जे पारायण करत आहात ते सुरू ठेवायचं आहे. पारायण थांबवण्यासाठी काही वाईट शक्तीही तुमच्या आसपास असतात, त्या तुम्हाला त्रास देतात. पारायण तुमचं पूर्ण व्हायला पाहिजे नाही त्यासाठीही तुम्हाला त्रास दिला जातो. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, काही केल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीत, त्यासाठी तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा तुम्हाला करायचं असेल त्यासाठी तुम्ही पारायण सुरू करता तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत, श्री गुरुदेव दत्त तुमच्या पाठीशी आहेत, म्हणून तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचं आहे. तुम्ही पारायण करता तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये काही वाईट विचार येतात किंवा अचानक झोप लागते, पारायण करू वाटत नाही किंवा असे काही घरामध्ये संकट येतात, अचानक भांडणं सुरू होतात किंवा असे वाटते की आता काहीही नव्हतं, असं अचानक काय झालं आहे, त्या गोष्टी तुमच्यासोबत नक्की घडतात. अचानक तुम्हाला काही आजार होणार, अचानक असे वाटेल मला हे पारायण करायचं नाही किंवा हे पारायण करत आहे त्यासाठीच घरामध्ये असं होत आहे किंवा तुम्हाला असं काही कुठून वाईट गोष्ट समजेल की तुम्हाला वाटेल हे सर्व पारायण करण्याचे परिणाम आहेत. तर असे विचार डोक्यामध्ये कधीही आणू नका, कारण तुम्ही पारायण करता तेव्हा काही वाईट शक्ती असतात, तुमच्या आजूबाजूलाच फिरत असतात, त्या तुम्हाला पारायण करण्यासाठी खूप त्रास देतात. पारायण पूर्ण व्हायला नाही पाहिजे त्यासाठीही तुम्हाला त्रास दिला जातो. तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका. जे पारायण करत आहात ते पारायण तुमचं नक्की पूर्ण होईल. तुम्ही पहिल्या दिवशी पारायणाला बसता तेव्हा तुम्हाला त्रास हा नक्की होतो, दुसऱ्याही दिवशी होतो. तुमचं 7 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं पारायण असेल तेव्हा 1-2 दिवस तरी तुम्हाला हे त्रास नक्की होतात, कारण प्रत्येक भक्तांसोबत या गोष्टी घडतात, प्रत्येक भक्तांची परीक्षा घेतली जाते तेव्हा दत्तगुरू साक्षात तिथेच असतात आणि वाईट शक्तीही असतात. त्या वाईट शक्ती तुमच्या आजूबाजूला फिरत असतात, त्या तुम्हाला पारायण करण्यास खूप त्रास देतात. त्यासाठी कोणतेही विचार डोक्यामध्ये ठेवू नका. तुमच्यासोबत स्वामी आहेत, दत्तगुरू आहेत असे समजून तुम्ही पारायणाला सुरुवात करा. हळूहळू तुमचे त्रास कमी होतील व तुमचे पारायणही पूर्ण होईल. कोणत्याही गोष्टीचा त्रास होत असेल तर समजून जायचं आहे की वाईट शक्ती, निगेटिव्हिटी पूर्ण निघून जात आहे, पॉझिटिव्हिटी येत आहे, त्यासाठी अशा गोष्टी घडत आहेत. म्हणून कोणतेही विचार डोक्यामध्ये आणू नका. आणि प्रत्येक भक्तासोबत या गोष्टी घडतात. तुम्ही करत आहात, तुमचं नवीनच पारायण चालू आहे, तेव्हा तुमच्यासोबत या गोष्टी घडत असतील तर असे समजून जा की तुमची परीक्षा घेतली जाते. निगेटिव्ह गोष्टी तुमच्यापासून दूर होत आहेत व पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्याकडे येत आहेत असे विचार करा आणि पारायण हे पूर्ण करा. पारायण केल्याने तुमच्या जीवनामध्ये कितीही संकट असतील, अडचणी असतील किंवा तुम्हाला कोणती गोष्ट हवी आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत, मोठ्यात मोठा आजार बरा करून घ्यायचा आहे, त्यासाठी हे पारायण तुम्ही नक्की करा. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही पारायण करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, बंद खंड कधीही पडू देऊ नका. जे पारायण आहे ते नक्की पूर्ण करावे. काही गोष्टी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात तरीही तुम्ही समजून जायचं आहे की थोडे दिवस तुम्हाला त्रास होतो, त्यानंतर तुमचे राजयोग येणार आहेत. जीवनामधले जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, दुःख आहे, आजारपण आहे, ते सर्व दूर होणार आहे. त्यासाठी तुम्ही हे पारायण मनापासून करा. कोणतेही वाईट विचार मनामध्ये आणू नका. हे पारायण केल्यामुळे होत आहे किंवा पारायण करत आहे त्यासाठी या गोष्टी घडत आहेत. कारण कोणत्याही चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत असतील किंवा वाईट घडत असतील तर याचा विचार सोडून द्या. श्री स्वामी समर्थ.